नमस्कार, मी दीपक पळसुले. ABP माझाच्या Job Majha या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खाजगी त्यासोबतच सार्वजनिक क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी या नोकरीच्या संधी कुठे आहोत आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया Job Majhala. गेल इंडिया लिमिटेडमध्ये एकूण तीनशे एक्क्याण्णव जागांकरता भरती होते. यातली पहिली पोस्ट आहे ऑपरेटर केमिकल. यासाठी शैक्षणिक पात्रता B S C P C एममध्ये झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत त्र्याहत्तर. याकरता वयाची अट आहे सव्वीस वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे गेल ऑनलाईन डॉट कॉम. तर यातलीच पुढची पोस्ट आहे टेक्निशियन इलेक्ट्रिकल. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण आणि I T I झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत चव्वेचाळीस. वयाची अट आहे सव्वीस वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे गेल ऑनलाईन डॉट कॉम. तर यातलीच पुढची पोस्ट आहे टेक्निशियन मेकॅनिकल. यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण आणि I T I. एकूण जागा आहेत एकोणचाळीस. वयाची अट आहे सव्वीस वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट गेल ऑनलाईन डॉट कॉम. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे ऑपरेटर फायर. यासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण आणि फायरमनचं ट्रेनिंग झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत त्र्याहत्तर. वयाची अट आहे सव्वीस वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे गेल ऑनलाईन डॉट कॉम. या वेबसाईटवर तुम्हाला सविस्तर अपडेट मिळू शकतील. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.